हरवलेले 76 मोबाईल जुना राजवाडा पोलिसांनी शोधून मूळ मालकांना परत दिले. कर्नाटक, आंध्र प्रदेश, मुंबई, पुणेसह इतर शहरातून 11 लाखांचे मोबाईल केले हस्तगत. जुना राजवाडा पोलिसांची यशस्वी शोध मोहीम. गर्दीचा फायदा घेत खरेदीच्या गडबडीत चोरट्यांकडून पळवण्यात आलेले 11 लाख रुपये किमतीचे 76 मोबाईल शोधण्यात जुना राजवाडा पोलिसांना यश आले. मागील 1 ते 1.5 वर्षांच्या कालावधीत हरवलेले हे मोबाईल कर्नाटक, आंध्र प्रदेशमध्ये विक्री झाल्याचे तपासात समोर आले. पोलीस अंमलदार निलेश नाजरे यांनी घेतलेल्या अथक परिश्रमातून इतके मोबाईल परत मिळाले. शहर उपअधीक्षक प्रिया पाटील आणि पोलीस निरीक्षक संजीव झाडे यांच्या हस्ते हे मोबाईल मालकांकडे सुपूर्द करण्यात आले. गणेशोत्सव, नवरात्रोत्सव काळासह इतर वेळी मोबाईल गहाळ होण्याचे, चोरी जाण्याचे प्रकार वाढलेले होते. त्यांच्या नोंदी पोलीस ठाण्याकडे होत्या. जुना राजवाडा पोलीस ठाण्यातील अंमलदार निलेश नाजरे यांनी हरवलेल्या मोबाईलच्या IMEI नंबरवर सतत लक्ष ठेवून पाठपुरावा सुरू केला. या क्रमांकाद्वारे काही मोबाईल कर्नाटक, आंध्र प्रदेश, मुंबई, पुण्यासह इतर शहरात सुरू असल्याचे दिसून आले. संबंधितांना या मोबाईलची माहिती देऊन ते पोलिसांनी संबंधितांना घेऊन मूळ मालकांना परत केले. Bureau report, SBN Marathi, Kolhapur.